चला नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. जा
पॅरासिटामॉल दे.
नाही आहे माझ्याजवळ, माझ्याकडं असत नाही, माझ्याजवळ क्रोसिन असत नाही, कारण मी क्रोसिन घेत नाही.
क्रोसिन. काय चक्कर यायला लागली.
चक्कर यायला लागले मग काय, जरा रेस्ट घ्यायची, कानात काहीतरी खाजवला असाल, काडी घातला असाल.
सर्दी झाली.
सर्दी बारा महिनेच असते तुम्हाला, चोवीस तास. कधी सर्दी म्हणायचं, कधी कफ म्हणायचं, खडरम खडरम चालूच. तर हा माझा, मी मागच्या वर्षी घेतला होता हा ड्रेस, आणि कपाटा आवरताना आज हा सापडला, लक्षात सुद्धा नव्हता माझ्या हा ड्रेस, लक्षात सुद्धा नव्हता. छान आहे ना, उलट मला की नाही हे असे हे हल्ली आवडायला लागले हे. यामुळे काय होतं, इथे इलॅस्टिक आहे, त्यामुळे प्रवासात बाथरूमला जाताना खूप बरं पडते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज मला आनंद झाला की मला वरनं हात घालून हा ड्रेस घालता आला. आठ दिवसापूर्वी येत नव्हता असं. तर असो. आणि तुम्हाला हे ड्रेस या दुकानातनं आणलेले आहेत, मला मिळालेले आहेत, दुकानातनं आणलेले आहेत चांगल्या. हे बघा, हा तर दाखवलाच. सगळे मिळून काहीतरी बाराशे दिले बघा मी, हां बाराशे दिले तिन्ही ड्रेस मिळून. हाही तशाच टाईपचा आहे, म्हणजे ही अशी ओढणी आहे याला, ह्याला ओढणी नाही आहे, याला ओढणी नाही आहे, ही ओढणी आहे. ओढणी ओढके नाचू ओढणी, अशी ही ओढणी आहे. ही ओढणी, ओढणी दुपट्टा. आणि हे आहे अशी ही सलवार. आणि हे आहे काय, खाली सुद्धा घेर कमी आहे, त्यामुळे जरी बाथरूमला गेलं तरी खाली लोळत नाही. पूर्वीचे जे होता ना पटियाला वगैरे, ते असे पंजाबी ड्रेस सगळे असे लोळायचे, पण हे लोळत नाहीत, त्यामुळे हे जास्त कम्फर्टेबल आहेत. लेगिनपेक्षा कम्फर्टेबल, कारण लेगिनमध्ये पाय घालायला त्रास होतो, ह्याला सोपं पडतं.
आणि हा पूर्ण कॉटन आहे. अशा पद्धतीचा हा एक ड्रेस. यावर्षी असेच ड्रेस आहेत ना सगळीकडे. चारशे साडेचारशे हीच किंमत आहे त्याची, जास्त नाही आहे, तेवढीच आहे. आणि विथ ओढणी मागच्या वेळेला हे सहाशे आठशेला होते मागच्या वर्षी, ह्या वेळेला नाही, ह्या वेळेला कमीला आहेत. आता हे बघा, ही आहे. आता मी तुम्हाला हे का दाखवते माहिती आहे का, की आमच्या ह्या एजमध्ये की नाही आम्हाला जरा ड्रेसेस कम्फर्टेबल लागतात आणि बाथरूमला गेल्यावरती ते पायात येता कामा नये, खाली लोळता कामा नये, प्रवासामध्ये सुद्धा कम्फर्टेबल आहे ते. आणि ही ओढणी आणि हा हा एक कलर छान आहे ना, हा कॉटन आहे बघा मस्त. आणि काय होतं माहिती आहे का, विशिष्ट वय झाल्यानंतर स्लीपसुद्धा घालता येत नाही, ती अशी टाईट असते ना स्लीप, त्यामुळे स्लिपा घालता येत नाहीत. त्यामुळे हे असे ड्रेस बरे वाटतात की ज्याच्यातून ट्रान्सपरंट काही नाही आहे, असे हे ड्रेस बरे वाटतात. आणि दोन ड्रेस तुम्हाला दाखवते. दिवाळी दिवाळी हे ह्या दिवाळीमध्ये घेतलेले ड्रेस आहेत. आणि मग माझ्या लक्षात आलं की आठ दिवसापूर्वी मी गेले होते तेव्हा घेतलेले आहेत, दुकानातनं चांगले घेतलेले ड्रेसेस आहेत ते. आणि हा जो ड्रेस होता हा याचे हात मी बसून कापले, कारण की आठ दिवसापूर्वी माझा हात वर जात नव्हता, पण आज माझा हात वर जातोय. ह्याच्या अर्थ ह्याचा अर्थ दिवसेंदिवस तो हातामध्ये फरक पडत चाललेला आहे. मग मी हे जे आहेत भाया कापल्या आणि हातानेच हा काय म्हणतात हात टीप घालायची, हात शिलाई घातली, हात टीप नाही हात शिलाई घातली. ह्याच्या खाली लाल छान दिसेल लेगिन मरून. आणि एक याचंही बसून तेच काम केलेलं आहे. हे बघा, हात शिलाई घातलेली आहे भाया कापून, कारण आठ दिवसापूर्वी जातच नव्हतं, माझ्या हातातनं असं जातच नव्हतं, पण आज तो फरक पडलेला आहे. पण असू दे, छान वाटतंय, मस्त आहे बघा हाही ड्रेस. बदामी कलर आहे, बदामी अबोली असा, हाही मस्त आहे. आणि एक दाखवते, ह्याचे अजूनही हात कापले नव्हते मी. हा बघा, कॉटन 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 कॉटन. आता एवढे ड्रेस शिव घेतलेत, प्रवासात छान होतात, प्रवासात छान होतात असं म्हणून म्हणून ड्रेस घेतलेले आहेत. म्हणजे मी मॅनिफेस्ट केलेलं आहे की मला प्रवासाला ह्या वर्षी जायचं आहे.
बघू आता काय काय. सगळ्या मैत्रिणींचं तर चाललेलं आहे, जाऊया जाऊया जाऊया, सगळ्याजणी कंटाळलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हल्ली एवढ्या जणी आहेत ना सगळ्या <laughs> चौदा पंधरा जणी आमचा तो फिरायचा ग्रुप आहे. सगळ्यांचं मत एकच पडलं की फॅमिलीबरोबर जायचं नाही. फॅमिलीबरोबर गेलं की हसता येत नाही, खेदळता येत नाही, मजा करता येत नाही. उलट ते काहीतरी एक म्हातारा माणूस म्हणून आपल्याला वागवतात किंवा तसंच आपण राहावं लागतं. त्यामुळे कुणालाच फॅमिलीबरोबर जायचं नाही. <coughs> मी म्हटलं होतं की नाही, आमची अठ्ठ्याण्णव टक्केवाल्यांची संख्या वाढत चाललेली आहे. फॅमिली नको, आपलं आपण जाऊया म्हणणारी. तर आता एवढे ड्रेसेस घेतलेले आहेत, तर एक ट्रिप तो होना ही चाहिए.